Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना. शिवे भार आहे न बोले पुराणी, नुवेशी कदा रामदासाभिमानी.
वडूजमध्ये महात्मा श्री बसवेश्वर महाराज जयंती उत्साहात साजरी. समता नायक महात्मा श्री बसवेश्वर महाराज यांच्या विचारांचा झाला उत्सव. लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर यांची जयंती वडूज, तालुका खटाव येथे श्री हनुमान मंदिरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यासाठी श्री हनुमान मंदिर येथे सकाळपासून बसवगीते सुरू करून आकर्षक फुलांची कमान व रांगोळी सजावट करण्यात आली. त्यानंतर महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेची पूजा व महाआरती अध्यक्ष सचिन शेटे यांच्या हस्ते करून प्रतिष्ठापना करण्यात आली व अल्पोपहार प्रसाद वाटप करण्यात आले. दुपारी शासकीय कार्यालय व नगरपंचायत येथे महात्मा बसवेश्वर यांचे प्रतिमा पूजन करून शासकीय कार्यक्रम पार पडला. त्यानंतर श्री काशी जगद्गुरू पंचाचार्य पुरस्कार प्राप्त शिवयोगिनी भजनी मंडळ यांचा लघुरुद्र पठण कार्यक्रम पार पडला. सायंकाळी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेची संपूर्ण शहरातनं सवाद्य मिरवणूक अश्वारूढ रथ गाडीतून काढण्यात आली. श्री मारुती मंदिर येथून मिरवणूक सुरू होऊन पुढे शेतकरी चौक, बाजार चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ST बसस्थानक मार्गे काढण्यात आली. पुन्हा माघारी छत्रपती शिवाजी चौक, हुतात्मा स्मारक, मुख्य पेठ मार्गे श्री हनुमान मंदिरात माघारी रात्री परत आणण्यात आली. त्यानंतर महात्मा बसवेश्वर यांच्या विचार उत्सव मनोगत कार्यक्रमाला सुरुवात झाली. यामध्ये प्राध्यापक अजय शेटे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून महात्मा बसवेश्वर यांच्याविषयी वास्तव मत मांडून त्यांच्या जीवनातील दोन कथा सांगितल्या. ते म्हणाले की महात्मा बसवेश्वर यांनी अनेक देवांपेक्षा एकाच श्री शिवशंकर महादेव यांचे प्रतीक असलेल्या शिवलिंगाची पूजा प्रमाण मांडली. वृषभशक्ती अंगी बाणवून श्रमप्रतिष्ठेला महत्त्व दिले. मन, मेंदू आणि मनगट या जोरावर शरण चळवळ उभी करून अनुभव मंडप नावाची विचारसभा स्थापन केली. यानंतर महात्मा बसवेश्वर यांची आकर्षक रंगीत रांगोळी रेखाटून व त्यांच्याबद्दल वैचारिक निबंध लेखन करून आपली कलात्मक ज्ञान जोपासना करणाऱ्या कुमारी सिद्धी रवींद्र गाढवे हिला आकर्षक बक्षीस व मानधन पाकिट निवृत्त पोलीस इन्स्पेक्टर हनुमंत तोडकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात येऊन तिचे विशेष अभिनंदन व कौतुक करण्यात आले.
यानंतर प्राध्यापक नागनाथ स्वामी यांनी आपले सामाजिक विचार मांडून समाजात शिस्त निर्माण झाली पाहिजे, समाजाचे कान टोचणारे कोणीतरी असले पाहिजे, जेणेकरून आपले गुण दोष आपणास वेळेवर समजून त्यामध्ये सुधारणा करता आली पाहिजे. येथून पुढे समाजाने आपल्या धर्माचे सर्व कार्यक्रम साजरे करून त्यातील विचार समजून घेऊन ते आपल्या जीवनात उतरवून वेळेचे बंधन पाळून आपली प्रगती साधली पाहिजे, असे आपले विचार प्रगट केले. यानंतर सौ स्वाती तोडकर यांनी महिला वर्गाच्या वतीने आपले मनोगत व्यक्त केले. त्या म्हणाल्या की समाजातील सर्व महिला आता समाजकार्यात उत्साहाने सामील होऊन नवनवीन विचार मंथन करत आहेत. त्यामुळेच आता महिला वर्गाची संघटना बळ धरू लागली आहे. तसेच सर्वजणी आता आपापले विचार प्रकट करू लागले आहेत. यानंतर श्री बालाजी स्वामी व उपाध्यक्ष संकेत देशमाने यांच्या हस्ते महाआरती करण्यात येऊन सर्व उपस्थित शरण शरणी भक्त मंडळींना महाप्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यापारी गणेश उत्सव मंडळ, शिवगर्जना गणेश उत्सव मंडळ, शिवदत्त दुर्गा माता उत्सव मंडळ यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमात समाजातील सर्व ज्येष्ठ नागरिक, लहान मुले मुली, तरुण तरुणी, स्त्री पुरुष, वीरशैव लिंगायत समाजातील सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी यांनी आपला सहभाग नोंदवून कमी अवधीत कार्यक्रम यशस्वी केला. प्राध्यापक अजय शेटेसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.